हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला गळ्याची लेटेस्ट new trending अशी ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे. सध्या ह्या ब्लाऊजचा फार ट्रेंड आहे. मी अगदी वेगळी डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघा, पूर्ण उंची आपली तेरा आहे. छातीची कडी इथं दिसत नाही, पण मी दहाची घेतलेली आहे. मुंडा पाच व शोल्डर पाच. शक्यतो करून मी मुंडा व शोल्डर सेम घेते. गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय. दोन सव्वा दोनवर गळा गळा रुंदी घ्यायची. जेवढा गळा डीप असेल तेवढी गळा रुंदी कमी घ्यायची व जेवढा गळा छोटा असेल तेवढी गळा रुंदी वाढवायची, जेणेकरून आपली शोल्डर घसरणार नाही आहे. बघा, मी इथं गळा अकराचा घेतलेला आहे, कारण खालच्या साईडला मी पॅच लावणार आहे काटाचा, त्यामुळे थोडासा आपला गळा एक दीड दोन इंच पॅक होऊन जाणार आहे, म्हणून इथं अकरा घेतलेले आहे. बघू शकता, असा हलक्या हाताने थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आपला किती सुंदर आकार आलेला आहे. थोडासा मी डार्क करते. बघा, एकच नंबर आपला आकार आलेला आहे. इथं तुम्हाला आणखीन डीप हवा असेल तर तुम्ही थोडासा डीप ड्रॉ करू शकताय, पण मी थोडासा डीप घेतलेला कारण माझं कस्टमर फार फार वीक आहे, त्यामुळे त्याला जास्त डीप गळा व्यवस्थित दिसणार नाही आणि परफेक्ट बसणार नाही, गळा लूज पडेल पाठीत घातल्यानंतर ब्लाऊज, म्हणून मी थोडा कमी डीप घेतलेला आहे. तर तुम्ही आणखी डीप वाढवू शकताय. बघा, आपल्या सुंदर गळ्याचं असं कटिंग झालेलं आहे. हे आपलं मेन फॅब्रिक आहे. मेन फॅब्रिक आहे तसं पिना लावून घ्यायचे आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये साईडचा आवाज फार येत असेल, रोडला घर असल्यामुळे आमचं गाड्यांचा फार आवाज येतो, तर तुम्ही तेवढं मला प्लीज समजून घ्या. तो साईडचा आवाज फक्त इग्नोर करा. अशा आपल्या सुंदर पिना लावून घ्यायच्या. पिना लावल्यामुळे ना गळा आपला आपला गळा व्यवस्थित ड्रॉ होण्यास मदत होते. मग आपल्या पिना लावून झालेल्या आहेत. तर आता आपण हळूहळू पाव इंचाचं मार्जिन पकडत गळ्याला आहे त्या शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथं आपला कोपरा आलेला आहे, तर मी मशीनची सुई आतमध्ये घातलेली आहे, फक्त कपडा डाव्या हाताने फिरवून घेतलेला आहे. तसंच इथेही तसंच करायचं आहे. फक्त हळूहळू पाव इंचाचं मार्जिन ठेवत एकसारखं सगळीकडं मार्जिन आलं पाहिजे हे लक्षात घ्यायचं. इथं कोपरा आला आहे, इथं पण सुई खाली घालायची, मग कपडा फिरवून घ्यायचा. अशा प्रकारे अगदी गळा परफेक्ट आपला व्यवस्थित तयार होतो.
बघा, सुंदर असा गळा टीप मारून झालेली आहे. अगदी हळूहळू हळू घ्यायची म्हणजे व्यवस्थित येतं. पिना काढून घ्यायच्या आहेत. जेवढा आपण मार्जिन ठेवून टीप मारलेले आहे त्या हिशोबाने अस्तर ठेवायचा आहे व राहिलेला एक्स्ट्राचा भाग सगळा कट करून घ्यायचा आहे. बघा, छोटे छोटे सगळ्या गळाला कट्स द्यायचे आहेत. जेवढी आपली टीप मारलेली आहे त्या टीप मारलेपर्यंत तसंच ठेवायचं. ती ती टीप कट न हो ह्याची काळजी घेत आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून गळा आपला उलटा होण्यास फार आपल्याला मदत होते कट्स मारल्यामुळे. आता जसा गळा आहे तसा मी सगळा असा व्यवस्थित उलटा करून घेणार आहे. बघा, हळूहळू गळा दाबटीप आहे त्याच्यावरूनच मारून घ्यायचे. बघा, मी आत अंगठा घालत आहे. जिथं असा गोल आकार येतो ना तिथं अंगठा आत घालायचा व ती टीप आहे ती बाहेर काढायची व ती टीप दाबून व्यवस्थित त्याच्यावर मारून घ्यायची. बघा, इथं कोण आला आहे, मी सुई आत घातली, कपडा परत मी फिरवून घेतलेला आहे. अंगठा घातला ना व्यवस्थित परफेक्ट असं टीप येते, दाबटीप व्यवस्थित अगदी छान येते. अशी हळूहळू व्यवस्थित दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकतोय जे टीप मारलेली आहे बरोबर त्याच्यावरच आपली दाबटीप आली पाहिजे. अस्तरचा कपडा आपला बाहेर अजिबात दिसता कामा नये अशा हिशोबाने हळूहळू मी दाबटीप मारून घेत आहे. बघू शकताय जसा ब्लाऊजचा आकार आहे तसाच मारायचा आहे. आपली टीप आतल्या साईडला गेली तर आपल्या ब्लाऊजचा गळाचा आकार बिघडण्याचे शक बिघडण्याचे चान्सेस फार जास्त असतात. म्हणून आहे ती टीप जशी मारलेली आहे तशीच त्याच्यावरून हळूहळू आपल्याला टीप दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी कशी टीप मारत आहे. ह्या प्रकारे तुम्ही गळा माझ्या पद्धतीने गळा तुम्ही कटिंग stitching केलं तर अगदी सोपं सहज कुणालाही जमेल, काहीही येणार नाही. आणि माझी व्हिडिओ स्किप न करता बघत जावा, म्हणजे जेणेकरून काय होईल अगदीच तुम्हाला व्यवस्थित गळ्याचं कटिंग stitching ब्लाऊजचं सगळं परफेक्ट येईल. बघा, आपला गळा सुंदर असा ड्रॉ करून झालेला आहे. बघू शकताय जे एक्स्ट्राचे धागे आहेत ते लगेच असे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या गळ्याला ब्लाऊजला फिनिशिंग फार छान येईल. बघा, जो मोठा राहिलेलं जे मेन एक्स्ट्राचं अस्तर आहे ना, सॉरी जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ना, ते सगळं अस्तरच्या लेवलमध्ये व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. अस्तर कुठेही कट होणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित आपल्याला अस्तर कट करायचं आहे. बघू शकताय आपले मेन फॅब्रिक अस्तर जॉईन झालेलं आहे. पाठीचा मध्य सेंटर घेऊन अर्धा इंच रुंदी व चार इंच साडेचार इंचाचे टक्स मारून घ्यायचे आहे. टक्सवर नेहमी डबल टिप आलीच पाहिजे. बघू शकताय आपल्या पाठीतल्या दोन्ही टक्स अशा सुंदर प्रकारे रेडी झालेले आहेत. बघा, जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो एकसारखा लेवलमध्ये मी टक्स मारल्यानंतर करून घेणार आहे. आता आपल्याला पॅच लावायचा आहे. एक ते पाच ते सहा इंचाचा मी चार इंच रुंदीचा सॉरी चार इंच उंचीचा व सहा इंच रुंदीचा मी कपडा काट काढून घेतलेला आहे व अशा प्रकारे इथं मी पॅच जॉईन करणार आहे. सॉरी, इथं व्हिडिओ थोडंसं व्यवस्थित दिसत नाही आहे, पण ह्या बाजूचं तुम्हाला दिसून जाईल. बघा, त्याला अस्तर लावून जॉईन करून तो पॅच घ्यायचा आहे व तिथं आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित राहील व इकडे इकडं सरकणार नाही. ह्याची काळजी घेत आपण अशी पिन लावून घ्यायची आहे व मशीनवर मारायचं आहे. बघू शकताय, अगदी हळूहळू जशी आहे आपण दाब टीप मारलेली आहे त्याच ह्याच्यावर आपल्याला आहे तशी टीप मारून घ्यायची आहे. बघा, आपल्या इथं जो खाली कोना आहे त्याच्यावरती अर्धा इंच मी तो पॅच घेतलेला आहे. बघू शकता, जसा कोना आहे तसं परत घालून सुई खाली घालायची व कपडा फिरवून घ्यायचा आहे. बघा, आपला किती सुंदर पॅच जॉईन झालेला आहे. तसाच हा पॅच दुसऱ्या साईडचा जॉईन करायचा आहे. त्याला मी अस्तर जोडून घेणार आहे. माझ्या पद्धतीने शिवला तर तुमचं ब्लाऊजचं फिनिशिंग अगदी सुंदर येणार आहे. बघा, त्याच्यावरून दाबटीप अशी मस्तपैकी मारून घ्यायची. दाबटीप मारल्यामुळं काय होतं, अस्तर व कपडा अस्तर व मेन फॅब्रिक कुठेही लूज पडत नाही, एकसारखं व्यवस्थित बसतं. बघू शकताय, दोन्ही पॅचमध्ये आपला त्रिकोण बरोबर मध्य सेंटरला तयार होईल ह्याची काळजी घेत हा पण पॅच आपण तिथं ठेवून ॲडजस्ट करून घ्यायचा आहे.
बघा मी घेतलेला आहे व इथं पण सुई टाचणी वगैरे लावला तरी फार छान, जेणेकरून आपण मशीनच्या खाली घेताना कपडा सरकणार नाही. मेन त्रिकोण होईल, मेन त्रिकोण जिथं तयार होईल ह्याची काळजी घेत तो जॉईन करायचा आहे. बघू शकता इथं थोडं दिसत नाही, पण मी ज्यावेळी टीप मारेन ना त्यावेळी व्यवस्थित तुम्हाला दिसेल. तर चला आता आपण टीप मारूया. बघा बरोबर इथं आपला त्रिकोण व्यवस्थित त्रिकोणच्या बरोबर त्रिकोण व्यवस्थित आलेला आहे, बघू शकताय तो. अशा प्रकारे मी ॲडजस्ट करत व्यवस्थित तो मेन महत्त्वाचा आहे. टीप मारून घ्यायची आहे, जशी आहे तशी हळू त्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. बघा आणि जिथं टीप आपली एंड होते ना तिथं व्यवस्थित डबल टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून सुटू नये यासाठी. बघा आपले टीप मारून झालेले आहे. आता आतल्या साईडला एक मी पॅच असा जोडणार आहे. बघा मी कट करून असा पॅच घेतलेला आहे, अंदाजेच थोडा घेतलेला आहे. मेन फॅब्रिकवरती ठेवून टीप मारून घ्यायची आहे. आता अस्तरचा जो तुकडा घेतलेला आहे त्याप्रमाणेच मी मेन फॅब्रिक कट करून घेतलेला आहे. बघा ह्याच्यावरती पण आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. बघा हा तुकडा आपला असा इथं ॲडजस्ट होणार आहे. बघू शकता आपला गळा किती छान सुंदर असा आलेला आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. बघू शकताय अगोदर असे उलट्या साईडनं त्याचे दोन्ही असे काट मारून आत घेते, जेणेकरून आपल्या पॅचला फिनिशिंग फार प्रकारे छान येईल. ह्याच्यावर आपल्याला दोन प्रकारच्या मी लेस लावून घेणार आहे. बघू शकताय हे साडीच्याच कपड्याची मॅचिंग लेस आहे, सेम ब्लाऊजसारखाच कपडा आहे, त्यामुळे थोडंसं इथं व्यवस्थित क्लिअर तुम्हाला लेस दिसत नाही आहे, पण प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण ह्यात लेस कोणती वापरावी हेच फार जमलिंग होतं तुम्हाला. म्हणून मी अशी साडीच्या कपड्याची गोल्डन कलरची लेस अशा दोन्ही प्रकारच्या लेसचा वापर केलेला आहे. बघा ही आपली गोल्डनची लेस आहे. हे ह्याच्यावरून मी आतल्या साईडनं अशीच वक्र आकारात टीप मारून घेणार आहे.
किती सुंदर असा आपला पॅच रेडी झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. जसा ठेवला आहे तसाच आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. आपला लेसचा भाग व्यवस्थित आत झाकला जाईल अशा प्रकारे आपल्याला पॅच जोडून घ्यायचा आहे. बघू शकताय व जशी आहे तशीच सुरुवातीला चांगलं लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून सुटायला नको. बघा, सुंदर असं झालेलं आहे. जो एक्स्ट्राचा आपला कपडा आहे तो व्यवस्थित मी कटिंग करून घेणार आहे. थोडंसं आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे, तेवढं मार्जिन ठेवून मी एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घेणार आहे. बघू शकताय थोडंसं आतल्या साईडला उलटा कपडा करून मी टीप मारून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला हातशिलाई घातली फार छान दिसेल अशा हिशोबाने मी फोल्ड करून घेतलेला आहे व टीप मारून आतल्या साईडला मोठी घेतलेली आहे. ह्याला नंतर ना हातशिलाई घालायची आहे. बघू शकताय सगळे व्यवस्थित असे आतल्या साईडला पॅचचे मी काड दुमडून फोल्ड करून घेतलेले बघू शकताय. कुठेही कपडा कमी जास्त होत नाही किंवा अगदी व्यवस्थित दिसतो. बाहेर कुठेही धागे दोरे येत नाहीत. जे एक्स्ट्राचे दोरे आहेत, धागे आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पाटीतली पट्टी उलटी सुलटी व्यवस्थित बघून आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. बघा, ह्याच्यावर आपल्याला दाब टीप मारायची आहे. कमरपट्टी आतल्या साईडला फोल्ड करून मोठी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई घालण्यास फार सोपं होईल. बघा, उलट्या साईडने आपल्या ब्लाऊजचं किती छान सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, जसा जसा गळा आहे तशाच प्रकारे मी लेस फिरवणार आहे. थोडीशी पाव इंच आतल्या साईडला पुढच्या साईडला गळा सोडून मी आतल्या साईडनं थोडीशी लेस गोल्डन कलरची फिरवून घेत आहे. जसा कोपरा आहे तसं कोपऱ्यात मशीनची सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, सुई परत बाहेर काढायची व थोडीशी लेस फोल्ड करायची, तिथं त्रिकोण तयार करून परत आहे तसं घ्यायचं. असं जिथं कोपरा असेल तर प्रत्येक ठिकाणी अशी लेस मारायची आहे. हे तुम्ही थोडंसं पुढच्या साईडला गळा सोडून घेतले, तुम्ही पाहिजे असेल तर काठावरूनही घेऊ शकता, पण मी तसं घेतलेलं नाही आहे. थोडंसं गळा आतल्या साईडला पुढच्या साईडला सोडून आतल्या साईडनं थोडीशी लेस घेतलेली आहे. बघा, परत इथं कोपरा आला, परत इथं तशीच टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपलं ब्लाऊज छानपैकी दिसत आहे. माजू शिवण्याची फार सोपी पद्धत आहे, अगदी सहज कोणालाही जमेल, पटकन नव शिकणाऱ्यांनाही जमेल अशी आहे. जसा गळा आहे सेम तशा गळ्याच्या आकारातच आपल्याला पूर्ण लेस फिरवून घ्यायची आहे. बघा बघा आपली किती सुंदर अशी लेस लावून झालेली आहे. बघू शकते. अशाच प्रकारे ब्लाऊज पिसाच्या मॅचिंगची लेस मी इथं वापरणार आहे. इथं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साडीतला जो कॉन्ट्रास्ट म्हणजे ब्लाऊज पिसाला जो कॉन्ट्रास्ट साडी असते कलरची किंवा कॉन्ट्रास्ट कलर असेल तर त्या प्रकारची तुम्ही इथं लेस वापरू शकताय. माझी साडी व ब्लाऊज दोन्ही सेम कलरचा आहे, त्यामुळे मी अशी लेस वापरत आहे. सेमच कलर ब्लाऊज पीस व साडी सेमच कलरची असल्यामुळे इथं लेस थोडीशी उठून दिसत नाही आहे, पण सेम साडीतल्याच कपडे ब्लाऊजच्याच कपड्याची लेस आहे. कॉन्ट्रास्ट वापरलं ना कधीही खूप छान दिसते लेस. इथं साडीत थोडासा जर वेगळा कपडा असता तर त्या कपड्याला मॅचिंग मी अशी लेस वापरली असती, पण नाविलाजस्तव मला ह्या कलरची लेस वापरायला लागते, जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसले असतं व दिसायला खूप छान दिसलं असतं कॉन्ट्रास्ट लावले असते, पण दोन्ही एक एकाच कलरचे असल्यामुळे मला अशी लेस वापरायची आहे. म्हणून मी आतल्या साईडला थोडीशी गोल्डन वेगळी लावलेली आहे, जेणेकरून उठून फार दिसेल. बघा आपली सुंदर अशी लेस लावून झालेली आहे, बघू शकताय. त्याच्यावर दोन तीन बटन तुम्ही पॅच घेऊ शकता किंवा बटन आपल्या आवडीनुसार लावू शकता. मी ते लावणार आहे.
आपला सुंदर असा गळा ड्रॉ झालेला आहे, बघू शकताय. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका आणि हां, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपला व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ नोट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.